टाळी तरी वाज. धन्यवाद. आवडलं आवडलं, आता शिक पटले वाटत. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव देवा, आशानं पावणार आहे का? नाही. मनात भावच नसेल, देवा तू त्याला दिलंस तेवढं, तू मला का दिलं नाही, आशानं देव पावणार आहे का दादा? नाही. मनात भाव नसेल तर त्या भक्तीला अर्थ नाही. भावे विना भक्ती आणि भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्तीच बोलू नये. चांगला पहिलवान तब्येतीनं अगदी भरलेला अंग आणि रणांगणात उतरला, अरे मी पठ्या एका मिनिटात खलास करीन सगळ्यांना. समोर आला चांगला भरलेला अंगानं, ताकदीनं सगळा चांगला, पण अंगात जर शक्तीच नसेल तर त्या पहिलवानकीला अर्थ आहे का? तसंच मनामध्ये भाव नसेल तर भक्तीला अर्थ नाही. बळे विना शक्ती बोलूच नाही. भाव नसेल तर भगवान परमात्म्याला अडवण्यात अर्थ नाही. पण दादा, जगद्गुरु तुकोबारायांचा मनामध्ये भाव सुद्धा होता, नाम सुद्धा होतं आणि भक्ती सुद्धा होते, आणि तुकोबारायांच्या जीवनामध्ये मुमुक्षता अवस्था प्राप्त होते, प्राप्त होती दादा. एवढा परमार्थ केला, एवढा परमार्थ केला, रात्र आणि दिवस पांडुरंग हाच छंद. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, लागलिया छंद मना, लागलिया छंद, गोविंद गोविंद मना लागलिया छंद, गोविंद गोविंद मना लागलिया छंद. फक्त एकच ध्यास, भगवान परमात्मा. पण हे जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात? आम्ही जन्माला आलो, मृत्यूलोकात जन्माला आलो, भाग्यवान ठरलो आम्ही, कारण दुर्लभ देह आहे. दुर्लभम त्रेम वेते देवानुग्रह हेतुकम मुमुक्षत्व मुमुक्षत्व महापुरुष संशय. हा देह मिळाला, भाग्याची गोष्ट आहे, त्यात मुमुक्षता अवस्था प्राप्त झाली, मग तर दुधात साखर पडल्यासारखी झाली.
संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास. नुसता विश्वास नाही ठेवला, बोलण्याकडे लक्ष द्या, फक्त विश्वास नाही ठेवला. सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा. तुकोबाराय म्हणतात, मृत्यू लोकामध्ये आम्ही जन्माला आलो आणि संतांच्या चरणावरती विश्वास ठेवला, इतर ठिकाणी न ठेवता संतांच्या चरणावरती ठेवला. आता या प्रथम चरणातला संतांची पायी हा माझा विश्वास. विश्वास हा शब्द खूप महत्वाचा आहे. विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास. विश्वास या शब्दावरती आपलं संपूर्ण सबंध जीवन अवलंबून आहे. आता कसं विश्वास हा शब्द किती अक्षरी हो? झोपले का काय सावखेडा? विश्वास हा शब्द किती अक्षरी आहे? 3.5 अक्षरी शब्द आहे. आपला हा देह किती हाताचा आहे? या 3.5 शब्दाच्या अक्षराच्या शब्दावरती आपलं सबंध जीवन अवलंबून आहे. कसं तर दादा, आपण जगत असताना कुठलाही पाऊल असेल, कुठलीही पुढची वाटचाल असेल तर त्या विश्वासावर चालत असते. आपली लेकरं आपण शिकायला घातली, बाहेर शिकतायत, गुरुजी त्याला शिकवतातच आहेत, तो शिकतोच आहे. ते लेकरावरती आणि त्या गुरुजींवरती आपण ठेवलेला काय विश्वास आहे दादा. तोंडा मागितला हुंडा दिला, तोंडा मागितलं सोनं नाणं दिलं, मागेन ते दिलंय. ते आपल्या मुलीला व्यवस्थित सांभाळतील, आपण त्या पाहुण्यांवर ते ठेवलेला काय हो दादा विश्वास आहे. बाहेर कुठं आपण जेवायला जाऊ हॉटेलमध्ये, ते जेवण अगदी व्यवस्थित स्वच्छ भांडे धुवून केलेलंच आहे. आपण त्यांच्यावरती ठेवलेला काय हो दादा हॉटेलच्या मालकावरती विश्वास आहे दादा. डॉक्टरकडे आपण गेलो, त्या डॉक्टरांनी बरोबरच गोळ्या औषधं दिले आहेत, मरायचे दिले नाहीत.
हा आपण त्यांच्यावरती ठेवलेला काय विश्वास आहे दादा. मला सांगायचंय काय, विश्वासावर आपलं सबंध जीवन अवलंबून आहे. मग हाच विश्वास आपण एखाद्या महत्वाच्या माणसावरती ठेवला आणि विश्वासाला जर कुठे दगा फटका झाला तर आपण त्या माणसासोबत कधी राहतो का दादा? जातो का कधी? नाही. पण दादा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात असा आमच्या मनामध्ये कुठं संकोच राहिलाच नाही. आम्ही अशा व्यक्तीवरती विश्वास ठेवला, अशांवरती विश्वास ठेवला की त्या ठिकाणी आमच्या विश्वासाला कधीच दगा फटका होऊ शकत नाही. कुठं ठेवला विश्वास? संतांच्या चरणावर विश्वास ठेवला. आपण संतांच्या जर संगतीत राहिलो तर ते अगदी आपल्याला व्यवस्थित आपलं भवसागर आपल्याला पार अगदी भव नदीच्या पार अगदी व्यवस्थित नेऊन सोडतात. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात आणि साधूचे संगती तरुणोपाय. तरुण जाऊ आपण संताचे संगतीन मनोमार्ग गती. तुम्ही म्हणाल कोणी कोणी विश्वास ठेवला आणि कोणाचं कल्याण झालं? सर्वांना उदाहरण माहिती आहेत. आजकाल वक्त्यापेक्षा श्रोते हुशार आहेत दादा. बाबा बरोबर की नाही? वक्त्यापेक्षा श्रोते हुशार आहेत. कुठं सांगणाऱ्याला ना वक्त्याला कुठं चार दोन अभंग पाठ आहेत तर बसलेल्याला गाथाच पाठ आहे. बरोबर का नाही काका? असं बऱ्याच ठिकाणी. म्हणून दादा तुम्हाला कथाभाग सर्वांना माहिती आहे. कोणी कोणी विश्वास ठेवला आणि कोणाकोणाचं कल्याण झालं. वाल्या कोळी किती पापीन दुष्ट दुराचार, पण विश्वास कुठं ठेवला? संगतीत गेला संताच्या आणि वाल्याचा वाल्मिकी झाला आणि विश्वाच्या मालकाला तसं जगावं लागलं. शबरी मातेनं काय केलं दादा? शबरी माता माहितीये का? आयुष्यभर भक्ती केली, आयुष्यभर. संत ज्या वाटेनं जात होते दादा ती वाट रोज झाडून काढायची, रोज रोज झाडून काढायचे. कधी अपेक्षा नाही केली की संतांनी आम्हाला दर्शन द्यावं, संतांनी आम्हाला जवळ घ्यावं, कधीच अपेक्षा केली नाही, अपेक्षाच कधी केली नाही. रोज फक्त सेवा करायची, लांबून गुरुजींना पाहायचं आणि आपापल्या दिनक्रमेला सुरू करायचं. पण वय झाला आणि झाडावरून खाली उतरण्याची उशीर झाला. गुरुजींनी पाहिलं, हे बाळा थांब, कोण आहेस? रोज आम्ही या ठिकाणून जातो, रस्ता खूप स्वच्छ असतो, हा रस्ता तूच झाडून काढतेस का? हो बाबा, मीच झाडून काढते. मग आतापर्यंत तू समोर काय नाही, जवळ काय नाही, कधी तू बोलली नाही काही? गुरुजी, मी एका भिल्लाची मुलगी, भिल्ल जातीत जन्माला आलेली, म्हणून मला वाटलं की तुम्ही जवळ घेताल की नाही, तुम्ही बोलवताल की नाही, बोलताल का नाही, असा माझ्या मनात संकोच होता, म्हणून मी आले नाही. बाळा, तू भाग्यवान आहेस. आम्ही आयुष्यभर भक्ती केली, आम्ही विश्वाच्या मालकाला भेटायला चालू वैकुंठामध्ये, पण तू भाग्यवान आहेस की विश्वाचाच मालक तुझ्या घरी भेटण्यासाठी येईल, तुझ्या झोपडीत भेटायला येईल. रोज वाट पाहिली, विचारली नाही तारीख, विचारला नाही दिवस, रोज वाट पाहिली. म्हणते शबरी माता की आज मेरे राम जी का वन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. स्वप्न आणते मनामध्ये, आएंगे रघुराई तब मैं आसन पर बैठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, साथ साथ लखन जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. रोज वाट पाहिजे. दिवस उगाडला, विश्वाचा मालक झोपडीत आला, कळत नव्हतं काय करावं. भगवान परमात्म्याला बसायला आसन द्यायचं सुद्धा लक्षात नाही राहिलं, फक्त पाहत राहिली. बोर सुद्धा द्यायचे लक्षात नाही हो. चरण धुवायची इच्छा झाली पण पात्र नव्हतं, धुण्यासाठी ताट नव्हतं, पात्र नव्हतं. पण दादा एक लक्षात घ्या, शबरी मातेकडं पात्र नव्हतं, पण भगवान परमात्म्याचे चरण धुण्याची पात्रता होती. आज आपली कपाट पात्रानं भरलेली आहेत, पण आपल्याकडं पात्रता आहे? आहे का दादा? नाही, पात्रता नाही. कारण पूजे करायला बसलो आपण देवाची, घरात मांजर आली तर आपलं चित्त विचलित होत आहे. कशी दादा पात्रता येईल? येऊ शकणार नाही. एक दृष्टांत आठवला. एक बाबा, लक्ष द्या, एक बाबा पूजा करत होते आणि पूजा करता करता त्यांची लक्ष्मी जी का भोवती माशासारखी, जसं काय माशी कशी भुंग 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 करते कानाजवळ, तशी त्यांची पत्नी कानावर भुंग भुंग करायला लागली, बडबड करायला लागली. प्रत्येक लक्ष्मीची ती काय सवय. सावखेड्यात आहे का तसं काही? हा, सावखेड्यात आहे का तसं काही दादा? नाही ना. तशीच ती लक्ष्मी मग त्यांच्या भोवती बडबड बडबड करायला लागली. ह्यांनी असं केलं केलं, तुम्ही मला कधी हे सोनं करणार, तुम्ही ते कधी करणार, संक्रांत आली कधी सोनं करणार. कारण संक्रांत सोनं सगळ्यात जास्त संक्रांतीलाच आवडतं. आणि माझ्या गुरुवारी सांगतात बरं का, मी बऱ्याच ठिकाणी सांगितलंय की संक्रांत ही घोड्या गाडावर बसतच नाही, ती गडी माणसावर बसती. कशी संक्रांत आली की आपली लक्ष्मी आहे, ह्या सणाला काय करता आणि त्या सणाला काय करता? अगं तुला त्या सणाला हे केलंय, आता कशाला? हे सोनं मला करायचंच आहे. किती सोनं असतं महिला मंडळीचं? पुतळ्या सोनं आहे का बरं का? आता पुढच्या वेळेस तुम्ही हट्ट करा सावखेडा. पुतळ्या अगं डोरला, पुतळ्या हा डोरला, साकळ्या हा पैंजण, कमरेला कंबरपटा. आहा पुतळ्या अगं डोरला, पुतळ्या हा डोरला, साकळ्या हा पैंजण, कमरेला कंबरपटा. अगं नाकात नथ घालून ये. किती सोनं आहे पुतळ्या, लक्षात घ्या. डोरलं पुतळ्या हा डोरला, साकळ्या हा पैंजण, कमरेला कंबरपटा. पुतळ्या हा डोरला, साकळ्या हा पैंजण, कमरेला कंबरपटा. आगरा कातनत घालून ये, आगरा कातनत घालून, सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी नेसले ग, हे नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, हे नेसले शालू पैठणचा.
नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा.
पुतळा नेसले. नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी. ती महिला काय म्हणते, अगं नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी. आहा नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी. पुतळ्या आग डोरल, पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबरपटा, आग पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबरपटा, नाकात नथ घालुनी सगळा ताट माट करुनी, सगळा ताट माट करुनी नेसले ग हे नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले शालू पैठणचा, नेसले शालू पैठणचा,
जय हो. नेसले शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा,
शालू शालू पैठण, शालू पैठणचा.
शालू पैठणचा.
नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी. किती सोनं आहे. पुतळ्या डोरलं साखळ्या पैंजण कमरेला कंबरपट्टा, इतकं सोनं आहे बाबा. आता मग तुमच्याकडं किती याच्यातलं आणि किती नाही तुम्ही चेक करून पहा घरी गेल्यावर. आणि असा पट्टा लावा ना, भोंगा लावा असा पाठीमागं, घर सोडून जायची बारी आली पाहिजे. माणसं म्हणतील काय सांगायली हो पोरगी येऊन इथं, आमची लक्ष्मी तर कडक आहे ही पोरगी. नाही असं नका बरं का करू, एवढं बी नका, गरीब आहेत आपले बिचारे. दादा ह्यातून एक तुम्हाला गोष्ट सांगते, आपली कुठं महिला आपली लक्ष्मी एखादा थोड्याफार गोष्टीची, थोड्या एखाद्या दुसऱ्या तोळ्याची इच्छा करते सोन्याची, पण जी राजा जनकाची मुलगी होती, राजा दशरथाची सून होती, विश्वाच्या मालकाची कौशल्यानंदन दशरथानंदन प्रभू रामचंद्राची पत्नी होती, तिला सुद्धा कशाचा मोह झाला होता हो दादा? सोन्याच्या हरणाचा. मग मज आणून द्याहो हरिण अयोध्या नाथा. दादा मग आपली कुठं लक्ष्मी एका तोळ्याचा दोन तोळ्याचा हट्ट करते, थोडा पुरवायचा आपण. पण तुम्ही पण थोडं समजून घेत जा बरं का महिला मंडळ. तुम्हाला सुद्धा सांगते, आपल्या कपाळावरच्या कुंकापेक्षा सर्वात मोठा दागिना कुठलाच नाही. कसा? गळ्यामध्ये किती तुम्ही सोनं घाला हो दादा, किती मोठे अलंकार घाला गळ्यात, हातामध्ये, कपाळाला कुंकवाचं लेणं नसेल तर त्याला अर्थ आहे का दादा? शोभून दिसेल का ते? पण दादा हातामध्ये अलंकार नसू द्या, बांगड्या नसू द्या, कंकण नसू द्या, गळ्यात काही नसू द्या, फक्त दोन डोरले असू द्या आणि कपाळाला कुंकू असू द्या, स्त्री कशी शोभून दिसते दादा. सांगायचे मला एवढंच की सोनं महिला मंडळाला खूप आवडतं आणि ह्याच सोन्याचा हट्ट ती स्त्री त्या मालकाला, त्या बाबांना करत होती. आणि हे काय करत होते? राम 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 पूजा, देवाची पूजा करत होते. ते श्लोक बी कळत नाहीत बरं का पटपटा माणसाला, ते देवालाच कळतंय आणि त्या माणसाला तरी कळतंय का नाही, एवढी पटपट पटपट श्लोक म्हणायचे. बाबा श्लोक म्हणायला लागले, तेवढं त्यांची मागं बडबड सुरू झाली. ह्यांनी हे सोनं घेतलं, त्यांनी सोनं ते घेतलं, ते अलंकार घेतले, तुम्ही आम्हाला राणीहार कधी करणार? हाच हट्ट. तेवढं ती बडबड करत करत कुठे गेली? शेजारणीकड. हे आपले बरं झाले, एकदाची कटकट गेली म्हणून हे रामकृष्णारी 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 पूजा झाली. पाटावरती बसले, जप माळ घेतली आणि भजन करायला लागले, जप करायला लागले, रामकृष्णारी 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 रामकृष्णारी. तेवढ्यात हिनं काय केलं होतं, गॅसवरती दूध ठेवलं होतं. दूध काय ठेवलं होतं? दूध. दूध ठेवून गॅस कमी पण नव्हता, फुल गॅस. आणि तेवढ्यात योगायोग काय आला, बोकान मांजर सोबत. आणि हे बाबा भजन रामकृष्णारी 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 रामकृष्णारी. लक्ष गेलं हळूच इकडं, कुठं? गॅसकडं. दूध होतं, दुधाकडं लक्ष गेलं, मांजर आणि बोका आले होते. बाबा म्हणते आपली ही लक्ष्मी कुठं गेली आणि दूध वाया चाललं, आता मांजर आणि ती पितेत. आणि नंतर रामकृष्णारी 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 जप सुरू होता. हे इकडं रामकृष्णारी हरी म्हणायचे आणि तिकडं मांजरीला फिर म्हणायचे. कसे म्हणायचे? रामकृष्णारी रामकृष्ण फिर रामकृष्णारी रामकृष्णारी. कसं भजन रामकृष्णारी रामकृष्णारी म्हणायचे, मांजरीला फिर म्हणायचे. इकडं रामकृष्णारी तिकडं फिर. बाबा तर सुरू, अरे म्हणलं कटकटच झाली बाबा आता म्हणलं. इकडं रामकृष्ण रामकृष्ण, ह्या बाई तिकडंच गप्पा रंगलायच्या. तेवढ्यात आली न बरं रे झालं, दंडवत घातला बाईला, रामकृष्ण रामकृष्ण केलं, माळ तिथं ठेवली आणि उठले. न बाई कुठे गेली ग तू? शेजारणीकडे गेलते. सांगायचंय काय दादा, बाबा करतेत पूजा, बाबा जप सुद्धा करतेत, पण त्यात चित्त आहे का?
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे.
नाही. हे म्हणा.
चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ. मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ.
येता न
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ.
मन आ हो
मन
आ हो मन चंचल चपळ जाता
जय हो.
हरी बोल.
येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे.
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
मन न लगे वेळ, न लगे वेळ.